जय हिंद भावांनो. भावांनो, तर बघा, SSC GDचा जो आहे 2025साठी आपल्याला अजून आपली ना आन्सर की आली आहे ना अजून पेपर समाप्त झालेला आहे, तरी पण पोरं कटऑफचा विचार करत आहेत की 25ला जो आहे सेफ स्कोअर काय राहणार आहे, जेणेकरून आपल्याला कटऑफ आता किती वाढणार आहे, काय 2024ची जी कटऑफ गेली त्याच्यापेक्षा जास्त जाणार आहे का कमी जाणार आहे का त्या ठिकाणीच एक दोन मार्काला प्लस मायनस होऊन थांबणार आहे. हे सर्व का सर्व डिपेंड भावांनो, जेव्हा आपली आन्सर की येईल, जेव्हा आपले मार्क कळतील आपल्याला त्याच्याहून पण आधी म्हणलं तर भावांनो, जेव्हा आपलं नॉर्मलायझेशन कळतं आपल्याला, तेव्हा आपल्याला समजेल की भावांनो ॲक्च्युली सर्वांना मार्क किती आहेत. तेव्हा आपण हे ठरवू शकतो की भाऊ आपण कितीमध्ये आहे आणि तो समोरचा कितीमध्ये आहे, त्याचे चान्स कसे आहेत, आपले चान्स व्हासारखे आहेत का नाही चांगल्या पद्धतीचे. वेकन्सीचे तुम्हाला सर्वांना माहीत आहे, जे वेकन्सी आहे आपली त्याच्याप्रमाणे 8 गुणा जे आहेत ते कॅन्डिडेट या ठिकाणी SSC GD जे आहे फिजिकलला बोलवते, बराबर आहे. गेल्या बारी बी बोलवते आणि या बारी बी भावांनो बोलवण्यात येईल. 8 गुणा त्यामध्ये मेडिकल फिजिकल सगळं गेल्या बारी झालं होतं. 8 गुणा, 8 गुणासाठी एक वैयक्तिक कट ऑफ लागते, तुम्हाला सर्वांना माहीत आहे. त्यामधून मग भावांनो फायनलसाठी एक नवीन लिस्ट येते, ज्यामध्ये ज्याचं नाव आलं तो भाऊ झाला, तो ज्या भावाचा विजय झाला संपूर्ण, आणि ज्याचं नाव नाही आलं बसला आणि घरी. तर मग अशा गोष्टी SSC GDमध्ये आहेत. आणि तुम्ही बघू शकता की आपण यूट्यूबमध्ये प्रत्येकजण जो आहे भावांनो महाराष्ट्राला ट्रेंडमध्ये घेऊन भावांनो महाराष्ट्राचा कट ऑफ आता वाढणार नाही, प्रिव्हियस इयरप्रमाणे कट ऑफ असणार. बक्कळ व्हिडिओ पडले राव, अपार अपार व्हिडिओ पडत आहेत. तुम्ही नुसतं बघा, स्कोअर करा, तुम्ही यूट्यूबला फक्त टाकून द्या नुसतं कट ऑफ किती जाईल 25. पेपर चालू आहे अजून, आन्सर की आपल्या हातात नाही, आपलं काय नाही, आपण काय दिवे लावले का काय माती लावले आपल्याला स्वतःला माहीत नाही, त्याच्यामध्ये किती आपले ॲक्युरेट आले काय नाही. तर आपण कसं समजू शकतो की भावांनो आपण मेरिट जेव्हा हाय जाईल, लेवल जाईल, आपल्या मनात असं वाटतं, अरे भाऊ आपल्या मनात असं वाटतं की आपण सगळे का सगळे क्लिक करून आलो, 80 का 80 प्रश्न जे आपण किती सोडविले, 80 सोडविले प्रश्न. प्रत्येक मुलगा जो आहे भावांनो मला सांगा कोण का असं नाही भावांनो, तुमच्यामध्ये तुम्ही जितके व्हिडिओ बघता ना भावांनो माझे, तुम्ही प्रत्येकाने मला सांगा 60 ते 80 या दरम्यानमध्ये प्रश्न अटेम्प्ट केले असतील प्रत्येकाने, यामध्येच असतरी, ह्याच्या खाली बी कोण नसेल ते जास्त जाणारच नाही सोडा, ह्याच्या खाली नाही, 60 प्लस अटेम्प्ट आहेतच. 60च्या खाली जेव्हा अटेम्प्ट केलं आहे ना करायला, म्हणजे 60च्या खाली ज्यानं अटेम्प्ट केलं आहे तो भाऊ मग लय मोठी चूक केलं आहे. 60च्या वरच आहेत सगळे अटेम्प्ट करणारे पोरं, सगळे 60च्या वरच आहेत. मी सांगतो या रेंजमध्ये आहे 60 ते 70 या 20 ह्याच्यामध्ये आहेत. ठीक आहे, तरी इतकी मुलं अटेम्प्ट केले आहेत. मुलांना असं वाटतं की माझा क्वेश्चन जे आहे ते 62 करेक्ट असतील, मुलांना असं वाटतं माझे 72 करेक्ट असतील. वाटत आहे फक्त फक्त ॲक्युरसी आपली जी आहे ते पूर्णपणे करेक्ट आहेत का हे. आणि जी समजा जर एका मुलाने भावांनो या ठिकाणी 80 अटेम्प्ट केले आणि त्याचे 72 करेक्ट आले, तरी पण भावांनो त्याचे 8 चुकले ना, त्याचे 8चे निगेटिव्ह पण कटेल, त्यामध्ये 2 मार्क त्याचे ते कटतील, कारण 4नं भाग घेतला आपण 8ला, 8 चुकले तर 1/8 निगेटिव्ह मार्किंग आहे आपली, तर मग त्याचे 2 मार्क कटतील, म्हणजे 72मध्ये अजून तो रिटर्न येईल मागं. म्हणजे आपल्याला अजून हे माहीतच नाही की आपण किती पाण्यात आहे आणि काय आहे. आपल्याला स्कोअर माहीत तर आपण कटऑफ कसं सांगणार आणि पेपरची लेवल कशी आहे काय नाही. आता पेपरची लेवल मी पुन्हा सांगतो की 2023 सारखी गड्यानो पेपरची लेवल आहे, लय हार्ड नाही लय सोपी बी नाही, असं समजू नका लय सोपी आहे, लय हार्ड बी नाही आणि लय सोपी बी नाही. आणि जे मिनिमम जे स्कोअर आहे, ठीक आहे, <coughs> मिनिमम जे स्कोअर आहे जे तुमचं कट ऑफ ठरवेल तो खास म्हणजे रिझनिंग आहे, एक महत्त्वाचा पॉईंट जो आहे रिझनिंग, आणि मोस्ट इम्पॉर्टंट आहे हिंदी. यामध्ये जर तुम्ही चांगल्या पद्धतीनं जर स्कोअर केला, चांगला म्हणजे किती स्कोअर, रिझनिंगमध्ये 19 किंवा 20 क्वेश्चन राईट राहिले पाहिजे भावांनो. इतके जर क्वेश्चन तुमच्या ठिकाणी राईट झाले ना तर भावांनो तुम्ही रिझनिंगमध्ये खूप चांगला अभ्यास तुमचा, खूप म्हणजे खूप चांगला डीपमध्ये चांगला अभ्यास आहे आणि तुमचं सिलेक्शन घ्यायची फर्स्ट पायरी जी आहे ते कंप्लीट झाली असं समजा तुम्ही. यामध्ये बी जर बघितलं तर 18 ते 20 प्रश्न क्लिअर पाहिजे भावांनो. हा जर स्टेप तुम्ही कंप्लीट केला भावांनो हिंदी आणि रिझनिंगची, तर भावांनो तुम्ही सिलेक्शनच्या जवळ गेला असं समजा. फिजिकल फक्त द्या आणि भरती व्हा, मेडिकल फिजिकल हा प्रश्न तुमच्या. आता मॅथ आणि GK भावांनो, मॅथमध्ये तुम्हाला कमीत कमी भावांनो 15 ते 17 प्लस असायला पाहिजे. जो टॉपचा विद्यार्थी आहे मॅथमध्ये त्याचा 17 प्लस पाहिजे. 15च्या खाली तर मॅथमध्ये एकही प्रश्न नसावा, ठीक आहे, 15च्या खाली एकही प्रश्न नसावा. 15 ते 17मध्ये असेल तर भावांनो ॲव्हरेज स्कोअर आणि 17 प्लस असेल तर तो एकदम टॉपचा प्लेअर आहे असं समजून जावा. GKमध्ये तुम्ही सरळ सरळ समजा भावांनो, GKमध्ये भावांनो तुम्ही 9-10 प्रश्न 9च्या खाली अजिबात आला नाही पाहिजे. 10च्या पुढूनच तुमची जे आहे ते गाडी चालायला पाहिजे. 10, 11, 12 करा तुम्ही, 10 करा किंवा 9 करा, 9च्या खाली अरे येऊच नका भावांनो. कुठं 3 क्वेश्चन GKचे, कुठं काय हे प्रश्न करू नका. गेल्या बारी किती मुलांना भावांनो GKमध्ये 7 मार्क, GKमध्ये 40मधून 7 मार्क, GKमध्ये गेल्या बारीच्या पेपरामध्ये. या बारी GK थोडं हार्ड आहे, त्यामुळे मी 9-10 प्रश्न मी जर धरलो आणि हा जर डाटा तुम्ही फॉलो केला, 9-10 प्रश्न तुमचे 11 प्रश्न GKमध्ये जर मी म्हणलो भावानं तुमचे 9 ते 12 प्रश्न, 12 जो प्लस करेल तो भावानो खिलाडी डेंजर आहे समजा. या स्कोअरमध्ये जर तो 12 प्लस आणि 20 प्लस, 20 प्लस, 17 प्लस जर असा जर त्याचा स्कोअर असेल हा 12चा, अरे तो विजय संपूर्ण झाला आहे. आणि हा जो आहे तो भावांनो हा फक्त असं करणार आहे की कटऑफ बघतो, फक्त कटऑफ काय महाराष्ट्राचा काय जाऊ शकतं, काय आपला अंदाज आहे का, जेव्हा आन्सर की येईल तेव्हा सांगतोय. इतकं जर तुमची ॲक्युरेसी आणि ह्या ज्या मध्ये जर कोणाचं येत असेल भावांनो याच्यामध्ये, ठीक आहे, म्हणजे 10 प्रश्न 18, 10 प्रश्न 19, 18, 18, 18, 19, 16 वगैरे यामध्ये जर तुम्ही कोणी येत असेल मॅथ, रिझनिंग, हिंदी, GKमध्ये, तर तुम्ही ॲव्हरेज म्हणजे चांगला विद्यार्थी आहे तुम्ही. तुम्ही बी जर अभ्यास जर चांगला केलेला आहे, सिलेक्शनच्या जवळपास आहे असं समजू शकतो आपण, ठीक आहे. असं नाही की फक्त हा पेपर आपला डिसाईड करेन की SSC GDमध्ये सिलेक्शन होईल, असं नाही आहे बाबांनो. त्यासाठी अजून आपली रनिंग आहे, मेडिकल आहे. हां, डॉक्टर किती डेंजर आहेत तुम्ही गेल्या बारी बघितला, त्यामध्ये पोरं अजून बाहेर काढतील, इथे खटाखट पॉईंट देत आहे, घरातून डोकं फिरवून येत आहे आणि इथं नुसतं पोरांवरती त्याचा राग काढत आहे, खट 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 खट, हे रिमेडिकल, हे रिमेडिकल. तुम्ही बघितलं असता गेल्या बारी भावांनो, ज्यांचा कोणाचा रिमेडिकल पडला असेल, रिमेडिकल दिलं तर 17चा आणि अनफिट झाले दोघं आणि 15 फिट, 15ला कशाला काढलं की बाहेर. असे काही आहेत भावांनो की त्याच्यामध्ये अजून याच्यामध्ये लय आहे. अजून पेपरचा आपल्याला काय नाही, तुम्ही कटऑफकडे बिंदास लक्ष देऊ नका. इतकी जर तुमची अक्युरेसी येत असेल, ठीक आहे, बिंदासपणे राहा, तुमचा याबारी 100% गुलाल उधळेल, ठीक आहे. गुलाल आपलाच आहे, टेन्शन घेऊ नका, याबारी आपलाच गुलाल आहे, तुमचा माझा सर्वांचा गुलाल आहे. बी कॉन्फिडन्स राहा, काहीही टेन्शन घेऊ नका. कटऑफ किती का जाईना, आपण बसतो 100%, इतकं तुम्ही मनावर ठाण ठेवा. ॲक्च्युली जर तुम्ही कष्ट केला असाल तर 100% तुम्ही कटऑफच्या मागं फिरू नका. गेल्या बारी बनविलता किती कटऑफचे व्हिडिओ सांगा बरं राव, किती बघितला एकाचा तर खरं राव, एकाचा माझा बी नाही गेला खरं. अरे मग कटऑफच्या नादी नको, अजून कटऑफ काय नाही. त्यामुळं कटऑफ हा असं समजा की अभ्यास करतानाच 100% मनात असं फिरवून टाकायचं होतो तुम्ही की कटऑफ जो आहे 130 जाणार आहे याबारी GDची. अभ्यास जो आपण करत होतो तेव्हाच आपण समजायला पाहिजे होतं की GDची जो कटऑफ जाणार आहे 2025ला 130 प्लसला BSF भेटणार आहे. BSF हे तुम्ही लॅबमध्ये वगैरे जर कुठं अभ्यास करत असेल तर त्या पुस्तकामध्ये लिहून टाका, वह्यावर लिहिलं असतं ना 130.
तर मग कोणाची अवकात नसली असते तुम्हाला बाहेर काढणार. तुम्ही त्याप्रमाणे अभ्यास केला असता. तुम्ही काय समजला, 123 गेले EWS, 125 open गेलं आहे, ह्यामध्ये किती 1-2 मार्काचं मागं पुढं होईल आणि ह्याच्याहून काय कुठं जाणार आहे कटाप म्हणलाय तुम्ही. आपण महाराष्ट्रात राहतो, कुठे UP बिहारमध्ये राहतो. अशा पद्धतीनं तुम्ही विचार केला, घोर अपवाद. त्याच्यामुळं काय होतं आहे की तुम्ही त्याप्रमाणेच अभ्यास केला. जर तुम्ही 130 प्रमाणे अभ्यास केला असता, मला 130 मार्क रॉ घ्यायचे आहेत असं जर तुम्ही अभ्यास केला असता ना, तर तुमचा कुठं ना कुठं 130 नाही आला असता, मी मान्य करतो, 122 प्लस तुमचा स्कोअर 100% आला असता. 4 क्वेश्चन गेले हो मातीत, सोडा त्यांना. 122 स्कोअर आला होता, नॉर्मलायझेशन 8-10 धरा, झालं ना 130. 130 तुमच्या वही उघडा तुम्ही, त्यामध्ये काय लिहिलं अभ्यास चालू करताना 130 आला तुमचा नॉर्मलायझेशन होऊन 130, 100% तुम्ही भरती होणार 130वाला. मी मागच्या व्हिडिओमध्ये बी हेच सांगितलं होता की SSC GD पोरं म्हणत आहेत की एवढा मेरिट नाही जाणार, न जाऊ दे रे भावा, मेरिट 117ला येऊन थांबू दे. मी काय म्हणतोय, जर तुला मनात गेल्या बारीवानी धाकधूक न पाहिजे नसेल ना की भाऊ असा पाहिजे भावांनो, या बारी बघा मी सांगतो, मी तर हा दिमागमध्ये ना ते फिट करून टाकलं होतं नटबोल्ट होऊन. आपण मेडिकल फिट झाल्यानंतर व्हॉट्सअपला स्टेटस पडायला पाहिजे, माय ड्रीम कम्प्लीट, इतके मार्क घ्यायचे आहेत इतके, तसा पद्धतीनं अभ्यास केला आहे. त्यामुळं म्हणतो मी 130 प्लस घ्या आणि बिंदास राहावा. अरे गेल्या बारी माझ्यासोबतचे मुलं मेडिकल फिट झालं तर तेव्हा नुसतं स्टेटस आणि गुलाल घेऊन चालले होते राव. अरे आपण नाही करू शकत का मला सांगा? तसा तसा स्कोअर आणा ना, कशाला मागं आपण पडतोय राव. आपण त्यांना दोन हात दोन पाय आहेत ना, आपण केलं पाहिजे की नाही? आपण नाही केलं, आपण काटावर आहेत, आपण आपलं होतं का मेडिकल पास होऊन बी होतं का नाही, होतं का नाही, होतं का नाही या भानगडीत. मग ह्याच्याहून आपण गेल्या बारी आपण फायनल आउट झालो, त्याच्यातून काय शिकलो आपण? काहीच नाही शिकलो, माटी नाही शिकलो. जे चूक मागच्या भरतीत केली मग या भरती बी तेच चूक होणार आहे मग आपली. मग भावानो मी बघा, मी अजून लक्षपूर्वक आहे का भावानो, अजून कोणाचा जर पुढं अभ्यास असेल ना त्याला हा व्हिडिओ पाठवा. गड्या 130 धरून ज्याचा जर 24 20च्या पुढून जर पेपर असेल गड्याकडे अजून बी टाईम आहे. काय पेपर तुला त्याला का लय हार्ड येणार नाही का लय सोपा येणार नाही नवं, 100% 130 रॉ स्कोर झालाच पाहिजे असं धर्म नाव. 65 क्वेश्चन कुठं नाही जायला पाहिजे राव, 65 क्वेश्चन करेक्ट म्हणजे करेक्ट यायला पाहिजे. 80 अटेम्प्ट करतो आणि मी 65 क्वेश्चन माझे चुकायलाच नाही पाहिजे अशी जर धारणा भाऊ जर तू पेपर सोडविला, तुझा गुलाल मेडिकल झाल्यानंतर आपण उधळू. आपल्यासोबत जर मेडिकल तुझा आला ना, आपण गुलाल उधळू, माझ्यातर्फे तुमचा गुलाल. चला मेडिकलच्या टायमाला. 130 प्लसवाला भाऊ तो भरतीच्या बाहेर होणारच नाही फायनलला. 130 जर मार्क तुमचे आले तर तुम्ही फक्त बाहेर होणार आहेत फिजिकल मेडिकलमध्ये आणि चेस्ट हाईटमध्ये. बाकी कोणाच्या गांडीत दमच नाही हो तुम्हाला बाहेर काढावं, शक्यच नाही राव, तुम्ही बाहेर निघणारच नाही. ठीक आहे, तरी बघा खूप व्हिडिओ लॉंग झाला, माफी जातो, पण तुम्ही लक्षपूर्वक भावांनो बघा की कटाप बेटाप हा याच्या याला ह्याला टाकून द्या कुठं तर. हे एक सांगेन, कमी येईल असं नाही म्हणत की मी हा 123 गेलता, EWS 125 गेलता, ह्याच्यातून 2-3 मार्क प्लस होईल, 2-3 मार्क मायनस होईल, 20 होईल किंवा 27-28कडे जाईल. पण मी म्हणतो 130वाला जो आहे तो नो टेन्शन राहील, नो टेन्शन. बस क्लास मेडिकल देऊन येऊन निवांत बोंबलत कुठं तर बाहेर गेलं, दिल्ली बिल्ली फिरून निवांत येऊन घरी जर झोपून बी जर काढलं त्यांना दिवस रिझल्टचे ना, आरामशीर त्याचं नाव तिथं रेडीच पाहिजे फायनल लिस्टला. फक्त याला SSCवाल्याला कन्फ्यूज राहायला पाहिजे, याला पोस्ट कुठली देऊ, F देऊ का A देऊ का C देऊ का D देऊ, ह्यामध्ये तो फिरत राहायला पाहिजे. इतके मार्क आणणार. उगं cut off cut off cut off cut off करत बसू नका. त्यामुळे म्हणतो 130 ज्याचा स्कोर आहे बिंदास राहतो, 100% झाला समज, बिंदास राहा. आन्सर की आली जर 130 स्कोर आला भाऊ, ठीक आहे, 130 स्कोर आला पठ्यावाग तुझा 25 प्लस येऊ दे तुझा आन्सर की आल्यानंतर 125 प्लस, कारण नॉर्मलायझेशन आहे, 5-6 मार्क तुला भेटेल 100% गुलाल त्या दिवशीच आणून ठेव, त्या घरी त्या दिवशीच आणून ठेव. अजून 7-8 महिने ना फिजिकल चांगली तयारी कर, पर गुलाल आणून उगं नुसतं बापाच मार खाशील. चांगली तयारी कर, फिजिकल फिट झाला की उधळत नुसतं गुलाल झाला समज, काय जिंकला सगळं जग जिंकल्यावर झालं. तर भेटू भावांनो पुढच्या व्हिडिओला. जय हिंद.